तर नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललो कांजूरमार्गला, मी आणि बहीण माझे. तर आम्ही जाणार होतो ॲक्च्युली बसने, पण बहिणीक जायचा होता मेट्रोन, म्हणून आम्ही आता जोगेश्वरांना लोकल पकडून मेट्रोसाठी गेला. मेट्रोचा पूर्ण आनंद घेता. फर्स्ट टाइम बसला आला. या स्टेशन आहे जागृती आणि त्याच्यानंतर आमचा स्टेशन आहे त्याला घाटकोपर, लास्ट स्टेशन असतं याचा. आता इथून मग परत लोकल पकडून आम्ही जाणार. अरे उघडतं की नाही? तर मंडळी, घाटकोपर तो मेट्रोचा प्रवास आहे संपलो आणि आता आपण चाललो लोकलला. तर आमका नेऊक येणार होता तर घराकडे झोपला, त्यामुळे आमका आता स्वतः घरी एक चुकत चुकत रिक्षेन जाता होता. तर ही आम्हाला न्यायला येणार होती, <laughs> ती मच्छी मार्केटमध्ये न्यायला आली आम्हाला.
अरे उन्हातून कुठे त्रास देऊ तुम्हाला? हो यार, रिक्षा लवकर मेन म्हणजे भेटतच नाही, तुम्हाला चालत यावं लागेल.
तुला की मला
या उन्हातून चालणार आहे.
आता
खायला विचार किती चालायची, साई चालली आहे.
जसं काय आता आमच्या डोक्यावर छत्रीत धरली ना तू.
तर गोपरा यार खरंच. आधी फिल्टर लावल्यास का सांग, साधे व्हिडिओ नाही करायचे, फिल्टर मी साधे व्हिडिओ करतो.
I filter पाहिजे
जसं हाय तसं दाखवायचं. आहे ना भैया, इज्जत पण काढतो व्हिडिओ मध्ये.
तर ऐक ना, त्याला ब्लॉगमध्ये पण फिल्टरच पाहिजे.
हा अरे रील स्टार आहे मी, लोकांना माझी आयडी सांग बघ कशी आहे.
तू मेलीस आता बघ.
ब्लॉग मध्ये आहे तुला घेऊन मी.
हाय नमस्कार. <laughs>
या आमच्या मामी, व्हिडिओ या आमच्या मोठ्या मामी.
या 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 मोठ्या मामी आणि ती नको नको म्हणतायत. <laughs> हे काय करते?
हे स्क्रब करते. हे लागतं ना, मनी मनी लागतं ते, ह्याचं अक्रोडचं आहे ना, आणि चेहरा छान होणार तुझा. पुळ्या बिळ्या असतील तर जातात.
तू घरी ओळखणार काय?
<laughs> नाव सांगून ओळखलं सांगते.
घरात जाताना लावूनच जायचं की
आता धुवायचं तुला कपडा.
कोर्स केलाय?
हा, पार्लरचं सगळं करते मी.
पाच हजार रुपये कोर्स केला.
पाच हजार दिले.
बेसिक बेसिक
बेसिक केलं, आता मला प्रोफेशनल करायचंय.
हा
हा, प्रोफेशनल केलं ना की मी अं, चाकावाली बॅग घेऊन फिरणार.
हा कसे म्हणजे पाय मोडून घाला लोक
चाकावाली. <laughs> मम्मी यार,
वरती घालतात ना चेअर वरती पाय मोडले का लोक चाकावले चेअर घेऊन जातात लोक ते.
बॅग बोलली मी.
ते बॅग काय लग्नाची पण ऑर्डर घेते का तू?
हा,
तुझी भेटून
किती देणार आहे आता बसून?
ते माझी आहे.
जास्त नाही, दहा बारा हजार घेईन.
मला लग्नच करायचं नाही बोल. मी काय बोलतो, तोंडाला चुकून मेहंदी लावली नाही ना तू?
नाही रे,
नाही तर लाल होईल तोंड सगळं.
नाही रे. झालं दादा सुकट.
एका मसाजला किती घेतं?
हा,
एका मस्त एकदा मसाज करायला हे असं करायला.
फेशियल फेशियल करायला त्याचे तीन प्रकार आहेत, फेशियल, क्लीनअप, क्लिन्झिंग असं आहे.
हम्म. मग आता करतं ते काय
आता ते फेशियल केलं ते मी असं टू हंड्रेड थ्री हंड्रेड येते लांबवाल्यांचे.
ला.
I'm sorry for the way I behaved with you.
ये क्या है?
वो अभी कुत्ता हागा.
अरे मैं तो पूरा काला हो गया रे बाबा.
कल रात कमरे में जो हुआ, सॉरी मुझे.
मी काय बोलतो, तर तुम्हाला हे कंपल्सरी लागतं का समोर टी व्ही? आणि टी व्ही बघताना डोळ्यात बोट घातलं मग नाही जाणार का?
नाही जाणार. अरे प्रॅक्टिस आहे मला.
अरे बाबा, मला ना स्वतःला बघून भीती वाटते बाबा. हे काय आणि
हे जेव्हा धुशील ना तेव्हा ग्लो बघून ना माझे पाय धरशील.
पाय नाही धरणार सोड, पण नाही गेलं तर पाय ओढणार आहे तुझे नक्की.
का नाही जाणार? आपलं धुणार असतं ते, एकदा सुकलं तर जातं ते.
पहिल्यापेक्षा बरं आहे गो.
हा गुड्डी, पहिल्या वेळेस जरा पांढरं गोरं झालंय ना.
अरे मग काय, माझा हात आहे.
गुड्डीचा आज जगन्नाथ. आपण
भांडूप स्टेशन.
आता आपण चाललोय भांडूप स्टेशनला.
अच्छा का
का म्हणजे तू भांडूप स्टेशन कधी बघितलं नसशील ना, म्हटलं भांडूप स्टेशन दाखवायला की आम्ही तिथून किती जवळ आहोत ते.
भांडूप.
तर आपण आता हायवेला आलोय.
अच्छा
भांडूप स्टेशन हे हे समोर ब्रिज आहे, भांडूप स्टेशन आहे.
अच्छा, पार्किंग कुठे आहे ती?
पार्किंग इथे पलीकडे ब्रिज. आणि हे हे मेन कॉलेज जे दिसतं ना ते हे हे हा पूर्ण भांडूप स्टेशनच आहे बघ.
आपण आता कुठे जायचंय?
आता आपण थोडंसं फिरूया मार्केट वगैरे. विसरली.
हा एक मालवणी बोलायला विसरली, बोलते शब्दच विसरली.
मेलो मरता मोबाईल फिरवता आपलो हा म्हणून आता
हा
होय,
काय बोलू तो?
हा रोड गेला विक्रोळी वगैरे.
मला भाषा नाही समजत.
हयतो रोड गेलो विक्रोळी आणि हयतो नाहूरला गेलो, नाहूरला.
हा हा काय गेला नावाला गुड्डी, तुला काय घेऊचा?
पुण्याला ती बाग आहे ना कोणती?
तुला काय घेऊचा काय मार्केटमध्ये?
अरे हे मार्केट नाही,
काय नाही रे, कशा उगीच.
काय तिच्या आईला?
हे बघ भांडूप बघ, भांडूप बघ.
अगं मालवणी शिया पण येतात गाडीवर, देऊ काय?
नको, तेवढा नको. जागा
चायनीज भेल खायची का पाणीपुरी?
आपल्याला पुलाव घरी केलाय ना.
मग लिटल लिटल खाऊया का? ए मी काय म्हणते, दोघात एक दोघात एक खाऊया का?
काय लिटल निटल नको.
असं मंचुरियन भेल, फ्राईड मंचुरियन भारी लागते आमच्या इकडची.
मालवणी बोल ना.
फ्राईड मंचुरियन खाऊया का? हकाची लय भारी लागतात.
आता एक
जरा दोघात एक दोघात एक खाऊ आपण.
नॉनव्हेज काय घेऊ नका, व्हेज घ्या.
नॉनव्हेज
गुड्डी
ब्लॉग चालू आहे.
काय रे
भेल खाऊया काय?
खायची मेलो हात धुवत नाही तो, हात धुवत नाही तो.
हा
मग तू न ए ही रोज आम्ही इथंच खातो, हिला काही सांग.
काय बोलून राहिली?
कोण आत?
ए मग माझे नागपुरी. अरे
ए नागपुरी काय कुठली भाषा बोलून राहिली?
आबा काकांची
नागपुरी काय? हा हा, ग- गजानन महाराज.
नागपूरची होती रे.
आ, काय माहित कुठले होते पण त्यांच्या त्यांच्या सिरियलमध्येच आहे ना ती गजानन महाराज
हे नाही,
नाही रे, ती माझ्या नवऱ्याची बायको.
शेगावची आहे ती.
शेगावचे.
बघ इथे क्राऊड बघ, जय महाराष्ट्र. उडू महाग आता दोन सांग, आपण खातो ते दोन सांग.
कुठे घेतलं?
नाही रे, ते बनवतायत,
त्यांका मालवण, त्यांका मालवणीच आहे, कोकणी भाषा मालवणी भाषेत सांग त्यांका.
वेळ लागतो ना जरा,
हा
त्यांना वेळ लागतो.
त्यांका वेळ लागतो हा.
लागता हा, नाही का वेळ लागतो लो.
आता गरम बिरम करीपर्यंत वेळ लागता ना रे.
बघ तो कसं बनवतो, का दाखव तरी कडे भरताय तो.
दिसतलो नाही.
दिसतलं दिसतलं.
ए कोण कोण खाते? दोघं दोघं, ही दोघं भाऊ बहीण, आपण दोघं. अरे बापरे, मी कोणासोबत खाते रे देवा.
अरे मी कोणाला खाते ते बघ आधी. अगं आ- एक स्पून घे.
हे काय बोलतात त्याला?
ह्याला फ्राईड मंचुरियन भेल.
फ्राय मंचुरियन भेल.
इधर कुठे?
भारी रे.
पकड, तुम्ही खाणार. अरे तू खा, तुझं क- खराब.
तुला नको आहे का तुला? भांडुपला.
मोठी चांगलं आहे.
हा, पलीकडे इथे डीएव्हीच्या इथं.
अरे संपवलं पण.
हो हो तुम्ही कुठे आहे?
हम्म.
कांजूरला ते.
ढकल ढकल वटे ढकल. कसं आहे कसं आहे
चांगलंय.
मित्र हो, आमचं खानापिना सगळं झालेला आणि आता आम्ही चाललो घराक ना. घराक ना गो, झाला ना पॅकअप?
होय. तुला अजून कुठे जायचं सांग मला.
नाही ना. ए तर काय, ए तुम्ही काय घेणार का तंबाखू वगैरे?
विमल विमल बोलो जुबा केसरी.
विमल विमल तंबाखू काय बोलो जुबा किसरी. कुठला तारा ग
का
अं, ते अं,
बघितला तू?
हो बघितलं.
आणि विश काय मागितली?
मला वीस द्या.
काय नाही. अरे अरे विशेष नाही मागितली मी, ती गेले तोपर्यंत.
अरे प्रॉपर थापा लावू द्या एकदम.
अरे इकडे जा.
अरे नाही, अरे तो जास्त पटकन घेता तो.
हिने खालून दगड.
तर तर मग आम्ही जेवण वाढते आता.
आणि मस्तपैकी थंडशी कोशिंबीर.
काय काय केले बबली?
अं, मम्मीने व्हेज पुलाव केलाय, छोले चण्याची भाजी केली आहे आणि अं, एकदम गोड म्हणून शेवयाची खीर केली आहे आणि हे केलंय कोशिंबीर.
या. अच्छा. अच्छा. तू काय केले?
मी काहीच नाही केलं.
ओके, उठ आता.
मला विचार तू
<laughs>
हा, तू काय केलं?
काय केलं? कोशिंबीर ढवळली.
ओ my God.
आणि मी कोशिंबीर मध्ये मीठ
आणि आमचा मामा. हाय मामा.
नमस्कार.
हा, नमस्कार करा.
बाय काय. अरे नमस्कार.
हा, तरी पोरा जगाक देत नाही त्यांका व्यवस्थित, <laughs> अशीच करत असत.
ए, मामी बाय.
मामी जेवण भारी, मस्त जेवण.
आवडलं मग कधी नेक्स्ट टाइम?
नेक्स्ट टाइम पुढच्या वर्षी.
झाला ह्यो महिना संपेल.
नेक्स्ट टाइम असं नाही भेटाया.
Okay okay.
हे काय खाते? चला तर मंडळी, आता चाललो आता मी घरात.
चला मंडळी, आम्ही आता
Tata,
bye.
चालू केलंच नाही.
bye bye.
व्हिडिओला काय करा
Like subscribe.
Like करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि घंटी वाजवा. टांग.
आणि आणि झोपा.